अमित शाहांच्या वक्तव्यामुळे देशात अस्थिरता येईल, शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. लोकांना अपूर्ण माहिती देणं अयोग्य असल्याचंही टोला पवार यांनी लगावलाय. संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं तर गांभीर्यानं घेतलं असतं, अमित शाहांचं वक्तव्य उचित नाही. राजकारण करायचं तर मग काय करणार पवार, असं यांनी पवारांनी आता अमित शहांना हा टोला लगावलाय. अमित शहांचं एकूणच हवाई हल्ल्यानंतर मृतदेहासंदर्भात केलं जाणारं विधान हे आता पवारांच्या टीकेच्या लक्षस्थानी आलंय. राजकारण करायचं तर मग करणार काय, अशा पद्धतीने हतबलताही पवारांनी अमित शहांच्या बाबतीत बोलून दाखवली आहे.
अमित शहा संरक्षणविषयक प्रश्नाच्या संदर्भात आणि तिथे जे काही बलिदान झालं त्या संबंधाचं अधिकृत स्टेटमेंट करण्याच्या स्थितीला कसे जाऊन पोचले याचं मला आश्चर्य आहे. संरक्षण मंत्री म्हणून मी काम केलं, त्यामुळे मला थोडी माहिती आहे. आणि अशा प्रकारची विधानं, स्टेटमेंट ही करायची नसतात, हे पथ्य आत्तापर्यंत देशामध्ये पाळलेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.